ठरलं तर मग या मालिकेच्या 24 जूनच्या भागामध्ये कल्पना खूप आता उदास असते आणि ती म्हणते, सायली, मी अर्जुनला आपण केस हरलो म्हटले म्हणून तो इतका मनाला लावून घेतलं का आणि म्हणून त्याने आतमध्ये स्वतःला कोंडून घेतलं, मला कळलंच नाही ग, पटकन बोलता बोलता मी बोलून गेले. यावरती सायली म्हणते, नाही आई, अहो ते न कोर्टातच ऑलरेडी उदास होते, त्यांना या सगळ्या प्रकरणाचा खूप त्रास झालाय, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, तुमच्यामुळे खरंच काही नाही घडलेलं आहे, मी त्यांना समजावते. असं म्हणत सायली आता दाराजवळ येते आणि अर्जुन सर दार उघडा बरं, तुम्ही जर का दार उघडलं नाही तर मी या दाराच्या बाहेरच बसून राहीन. असं म्हणत सायली आता दाराच्या बाहेर ठिय्या मांडून बसून राहते आणि थोडा वेळ बसल्यावरती तिला आतून दाराची कडी उघडल्याचा आवाज येतो. मग मात्र सायली आता आतमध्ये येते आणि सर काय झालंय, तुम्ही इतके का बरं स्वतःला त्रास करून घेताय, म्हणजे हे बघा जे काही घडलं ना त्या सगळ्यामध्ये आपण मार्ग काढूया, आपण पूर्ण आपल्या फॅमिलीच्या सोबतीने पुढे जाऊया, त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला समजतंय का, या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, बार काउन्सिलिंगच्या याच्यामध्ये माझं लायसन्स सुद्धा रद्द होऊ शकतं. सायली म्हणते, काय तुमचं लायसन्स रद्द होऊ शकतं? अर्जुन म्हणतो, हो माझं लायसन्स रद्द होऊ शकतो, मी कोणतीही केस लढू शकत नाही, मी मधुभाऊंची सुद्धा केस लढू शकत नाही आणि मी मधुभाऊंची केस लढलो नाही, मधुभाऊ सुटले नाही तर तुम्ही मला सोडून जाल. आता असं पटकन अर्जुन बोलून जातो आणि तितक्याच पटकन सायली म्हणते, सर मी तुम्हाला सोडून कुठे कुठे जाणार नाहीये. असं म्हणत सायली आता अर्जुनचा हात हातात घेते आणि मी तुम्हाला सोडून जाणार नाही असं ओघात बोलते. दोघांनाही कळतं की आपण ओघामध्ये काहीतरी वेगळं बोलून गेलोय जे आपल्याला एकमेकांना बोलायचंच नाहीये. आणि मग मात्र दोघं ऑकवर्ड होतात. सायली अर्जुनचा हातात घेते आणि सर तुम्ही बसा बरं, असं काहीही होणार नाहीये, आपण सगळ्यांनी मिळून ही केस लढायची आहे आणि तुम्हीच ही केस लढणार आणि तुम्हीच मधुभाऊंना सोडवणार. असं म्हणत सायली अर्जुनसाठी कॉफी आणण्यासाठी खाली जाते. अर्जुन विचार करत बसतो, आपल्या दुःखाच्या आवेगामध्ये आपण असं काहीतरी बोलून गेलो जे आपल्याला बोलायचंच नव्हतं. इकडे रविराज पण उदास असतात. कोर्टातून आल्यापासून त्यांना आता सगळ्या प्रकारे अस्वस्थ वाटत असतं आणि या केसमधून कसा मार्ग काढायचा, अर्जुनला कसं सोडवायचं याचाच सारखे सारखे ते विचार करत असतात. तितक्यातच साधारण माहिती काढण्यासाठी आता मात्र प्रिया नागराज तिकडे येतात आणि काय झालं केसमध्ये, काय झालं? प्रिया म्हणते, बाबा तुम्ही इतके उदास दिसताय ना की नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे, काय झालंय? यावरती मग मात्र रविराज म्हणतात, काय होणार, असत्याचा विजय झालेला आहे, सत्यावरती असत्याने मात केलेली आहे, महिपतीला बेल मिळाले, आता आपल्याला जसं काही माहितीच नाहीये असा आव्हानत मात्र आता प्रिया म्हणते, काय महिपतीला बेल मिळाली, पण हे कसं शक्य आहे? यावरती रविराज म्हणतात, खोटे पुरावे सादर करून जे काही साक्षीने केलंय ना त्यामुळे हे सगळं घडलंय, पण नेहमी नेहमी हे होणार नाहीये.
सत्याची जीत उशिरा का होईना पण होतेच. यावरती प्रिया म्हणते, पण बाबा त्या साक्षी आणि महिपतने असं केलं तरी काय? यावरती रविराज म्हणतात, कसं आहे ना, त्यांनी कोर्टामध्ये हेच पॉइंट मांडला की साक्षीला अर्जुन चैतन्यने फसवलंय आणि महिपतच्या केसमध्ये सुद्धा त्यांनी खोटेच पुरावे सादर केलेत आणि त्यामुळे सध्या बेल मिळाले. पण हे नेहमी नेहमी होणार नाही. कधीतरी या सगळ्यामध्ये अर्जुन आणि चैतन्य खरे आहेत ही गोष्ट कोर्टासमोर येईल आणि मग मात्र यांचा पर्दाफाश होईल. पण तोपर्यंत अर्जुन असं म्हणत रविराज काहीतरी महत्त्वाची माहिती केस संदर्भातली आता नागराज आणि प्रियासोबत शेअर करणार. पण तितक्यात रविराजांना कोणत्या तरी वकिलांचा कॉल येतो. वकिलांचा कॉल आल्यामुळे रविराज मात्र आता ते कॉल घेत बाहेर जातात आणि प्रिया आणि नागराज यांचा डाव फसतो. या सगळ्यामध्ये प्रिया आणि नागराजला जी माहिती घ्यायची असते ती माहिती काही मिळत नाही आणि या सगळ्यामुळे मग मात्र आता दोघं चिडतात. त्यावरती प्रिया म्हणते, हा काहीतरी बोलत होता ना, बोलता बोलता ह्याला जायची गरजच काय पडले? म्हणजे बोलता बोलता याने जायची काहीच गरज नव्हती, याला थांबायचं होतं ना इथे. यावरती नागराज म्हणतो, तू मारे या सगळ्यामध्ये बोलली होतीस ना की साक्षीला की तू मला काहीतरी माहिती देशील म्हणून, पण आत्ता जर का हा नागराज बोलतो रविराजने जर का तुला माहिती दिली नाही ना तर मात्र तुझी खूप मोठी गोंधळ होईल बरं का, ती साक्षी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार. प्रिया म्हणते, नाही नाही, काहीही करून याला मला घोळात तर घ्यायला पाहिजेच, पण घोळात घेऊन याला मला बाकीची माहिती सुद्धा काढायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. असं म्हटल्यावर ती मग मात्र नागराज म्हणतो, नाही नाही, तू लवकरात लवकर काहीतरी कर, त्याला घोळात घे. इकडे तोपर्यंत सायली आता कॉफी आणि चहा या दोघांचं कॉम्बिनेशन जे अर्जुन कॉलेजमध्ये प्यायचा ते कॉम्बिनेशन घेऊन येते आणि म्हणते, सर तुम्ही कॉफी घ्या बरं. आणि कॉफीचा एक सिप घेतल्यावरती सायली म्हणते, सर बघा बघा हसू आलं ना. असं म्हटल्यावरती अर्जुन आता हसायला लागतो. अर्जुनला हसून पाहून सायलीला खूप आनंद होतो. खूप साऱ्या टेन्शनमधून लायसन रद्द होण्याच्या या प्रक्रियेमधून आज पहिल्यांदा अर्जुन हसलेला असतो. सायली म्हणते, सर हे घ्या तुमच्या कॉलेजची मारामारी. असं म्हणत ती आता कॉफीचा मग देते आणि चहा आणि कॉफी मिक्स करून जी मारामारी चं नाव देऊन कॉलेजला अर्जुन कॉफी चहा मिक्स प्यायचा ते देते. आणि सायली म्हणते, बघा तुमच्या कॉलेजमधली ही कॉफी आणि मी तुमची मैत्रीण, तुम्ही काही काळजी करू नका, किती काही झालं ना तरी ही मैत्रीण तुमच्या अडीनडीला तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. आता रडत बसायचं नाही तर आपल्याला लढायचं आहे, लढून या सगळ्यातून मार्ग काढायचा आहे, जेणेकरून आपण ना या साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे यांना सुद्धा मात देऊ शकू. असं म्हणत आता मात्र सायली अर्जुनला एकदम या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्याचा आपल्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करत असते. अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं आणि तो सायलीकडे एकटक पाहतच बसतो. प्रत्येक सिच्युएशनमधून कसं बाहेर पडायचं हे यांना चांगलंच माहिती आहे, हाच विचार अर्जुन करत असतो. तोपर्यंत इकडे आता अरविंद पवार वकील महिपतला भेटायला आलेले असतात. ज्या वेळेला अरविंद पवार वकील ते म्हणतात, काय झालं महिपत शेठ, तुम्ही आपल्याला इतकं अर्जंट का बोलून घेतलं? महिपत म्हणतो, अहो तुम्ही काम पण तसंच केलंयत ना, काय भन्नाट काम केलंय, एका झटक्यात आम्हाला सोडवून आणलं आणि आता पुढची काय तुमची चाल असणार आहे? यावरती अरविंद म्हणतो, पुढची चाल अशी काही नाहीये, पण अर्जुनचं लायसन रद्द होण्याची वाट पाहायची. आता वाट पाहायची म्हटल्यावरती आता महिपत याची कॉलरच धरतो आणि म्हणतो, वाट पाहायला बेला आम्हाला आवडत नाही बरं का, वाट पाहायचे धंदे आम्हाला सांगायचे नाही. आता तुम्ही लवकरात लवकर वातावरण तापले त्याचाच वापर करून घ्यायचा आणि या सगळ्यामध्ये साक्षीच्या केसमध्ये सुद्धा अर्जुनने खोटे पुरावे सादर केले होते हे मुद्दा मांडायचा. म्हणजे या केसमध्ये आपण वापर करायचा आणि साक्षीने खून केलाच नाही, साक्षीला अडकवण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन यांनी या केसमध्ये सुद्धा कसे खोटे पुरावे गोळा केलेत हे मांडायचं, नाही तर तुमचं काही खरं नाही. कळतंय ना? आपल्याला वाट पाहणं आवडत नाही, त्यासाठी प्रयत्न करणं आवडतं. कळतंय का? जितकं तुमचं कौतुक करू शकतो तितकंच तुम्हाला खाली पडायला मला कमी नाही करणार, असं म्हणत महिपती एक प्रकारे अरविंदला धमकी देऊन लवकरात लवकर अर्जुनचं लायसन रद्द करून या केसमध्ये साक्षी निर्दोष सुटली पाहिजे असं प्रेशर आणत असतो. तोपर्यंत इकडे बार काउन्सिलिंग बसतं. बार काउन्सिलिंगमध्ये अर्जुन आणि चैतन्याला समोर बसवल्यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन आपली वाट लागली. अरे याच्या कमिटीवरती हा खरे आहे ज्याला सकाळी तू मारलं होतंस, हा जर का जोशी आहे, या जोशीला तू सकाळी मारलंस आणि ह्या जोशीने जर का आपल्या विरुद्ध उलट निर्णय दिला तर आपली वाटच लागणार आहे. आणि होतं पण तसंच, जोशी सुरुवातच करतात, तुम्ही दोघांनी मिळून इकडे साक्षी शिकरे यांची खूप मोठी फसवणूक केली. चैतन्य गडकरी तुम्ही तर प्रेमाचं नाटक केलं तिच्यासोबत, प्रेमाचं नाटक करून साखरपुड्यापर्यंत मजल नेलीत, म्हणजे तुम्ही वकिली पेशामध्ये इतक्या खालच्या पातळीला कसे उतरू शकता? यावरती चैतन्य म्हणतो, हे आरोप 50% खरे आहेत. हो, मी पहिल्यांदा तिच्यावरती खरं प्रेम केलं होतं, पण ज्या वेळेला मला तिचं खरं रूप कळलं त्यानंतर मी तिच्याशी, माझं तिच्यावरती प्रेम नव्हतं पण तरीसुद्धा प्रेमाचं नाटक केलं. यावरती मग मात्र जोशी म्हणतात, हो म्हणजेच तुम्ही फसवणूक केलीत ना. चैतन्य म्हणतो, आधी तिने माझी फसवणूक केली, ती माझा वापर करत होती आणि ज्या वेळेला मला सत्य समजलं त्यानंतर वात्सल्य आश्रम केसचे पुरावे सापडावे यासाठी फक्त मी नाटक करत होतो आणि बाकी माझा हेतू काहीच नव्हता. यावरती अर्जुन म्हणतो, आणि कसं आहे ना, आम्ही वकील आहोत, वकिलांना पुरावे मिळवण्यासाठी दुसरं कोणालाही हर्ट न करता पुरावे मिळवण्यासाठी आपण काहीही करू शकतो हे तर तुम्हाला माहिती आहे ना, वकिली पेशामध्ये आपल्याला इतकं तर शिकवलं जातं की कुणाला हर्ट न करता जर का आपण सत्य बाहेर म्हणजे खरे पुरावे बाहेर आणण्याचा प्रयत्न करत असू ना, तर या सगळ्यामध्ये इल्लीगल असं काहीच नाहीये. यावरती जोशी म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे यांनी साक्षीच्या वडिलांना सुद्धा, ते त्यांना जावई बापू म्हणायचे, त्यांना सुद्धा फसवलं. अर्जुन विचार करतो, या महिपत जावई बापू म्हणायचे ही गोष्ट तर मला पण माहिती नाहीये. अर्जुनला लगेच क्लिक होतं, या जोशीला ही गोष्ट आतली माहिती आहे, म्हणजे हा जोशी महिपती आणि साक्षी या दोघांनाही मिळालेला आहे. अर्जुन म्हणतो, आम्ही इल्लीगल असं काही नाही केलेलं आहे, कुणालाही हर्ट नाही केलेलं आहे. तर जोशी म्हणतात, हे बघा, हर्ट हे फक्त काही शारीरिक नसतं, हर्ट हे मानसिक सुद्धा असतं. तुम्हाला समजायला पाहिजे, साक्षी शिकरेच्या भावनांशी तुम्ही खेळलात, तिला हर्ट केलं, या सगळ्यामध्ये तुम्हाला कडक शिक्षा व्हायला पाहिजे, कारण जेवढं शरीराला हर्ट करणं हे इल्लीगल आहे ना, तेवढंच मनाला पण हर्ट करणं इल्लीगल आहे. त्यामुळे तुमच्यावरती आम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागेल. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगू का, कठोर निर्णय घ्यावा लागेल असं तुम्ही म्हणताय, पण मला असं वाटतंय तुम्ही मनामध्ये ऑलरेडी निर्णय घेऊन आलात की आम्हाला दोषी ठरवायचं, म्हणून आमची बाजू न ऐकता एक प्रकारे तुम्ही तुमचंच म्हणणं दामटताय आणि आम्हाला आरोपी सिद्ध करताय. असं ऐकून ऐकून घेतल्यावरती आता मात्र रविराज बोलायला लागतात आणि ते म्हणतात, मी काही बोलू का? खरं तर अर्जुन सुभेदार हे नावच काफी आहे की आपल्याला त्यांच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे. अर्जुन सुभेदार आत्तापर्यंत कोणतीही केस हरले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना सत्याची चाड आहे. प्रत्येक केस ही सत्याच्या बाजूनेच ते लढतात, कधीही असत्याची त्यांनी साथ नाही दिलेली आहे आणि हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तुमच्या सगळ्यांच्या समोर तर आहेच, पण मी त्याला कॉलेजपासून ओळखतो, तो माझा स्टुडंट आहे आणि कोणत्याही केसमध्ये चुकीच्या बाबतीत त्याने केस घेतलेलीच नाही. तीच गोष्ट चैतन्य गडकरी यांची आहे. चैतन्य गडकरी पण माझा स्टुडंट आहे, दोघंही माझे स्टुडंट आहेत आणि यांच्या खरेपणाचे दाखले मी नक्कीच देऊ शकतो. कोणत्याही केस संदर्भात एकही खोटा पुरावा सादर करून केस जिंकणं हा त्यांचा प्रांतच नाहीये. त्यामुळे माझ्या इतकं चांगलं त्यांना कोणीच ओळखू शकत नाही आणि आत्तापर्यंत तुम्ही कोर्टात त्यांना केस लढताना पाहिलेलं आहे. एकही खोटी केस एकाही गुन्हेगाराला वाचवण्यासाठी त्यांनी घेतलेली नाहीये. त्यामुळे त्यांचं पास्ट रेकॉर्ड पाहिलं जावं आणि या सगळ्याचा विचार करून मला वाटतंय बार काउन्सिलिंगने निर्णय घ्यावा असं मला वाटतंय, असं म्हणत क्लोजिंग स्टेटमेंट हे रविराज देतात आणि रविराज पॉझिटिव्हली अर्जुन आणि चैतन्य यांच्या बाजूने बोलतात. त्यामुळे जोशींनी पहिली मांडलेली बाजू थोडीशी का होईना पण वीक पडते आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. त्याला सिनियरचा खूप अभिमान वाटतो की आपल्या बाजूने केस लढताना सिनियरने बरोबर युक्तिवाद केलेला आहे. आता निर्णय असतो तो बार काउन्सिलिंगचा.
म्हणजे सगळे वकील मिळून आता निर्णय घेणार असतात. त्यासाठी अर्जुन चैतन्याला बाहेर पाठवलं जातं. तोपर्यंत इकडे सायली विचार करत असते, अर्जुन सरांचा अजून का नाही कॉल आला? म्हणजे आत्तापर्यंत तिकडचं सगळं उरकलं असेल, मग काही झालं हे अर्जुन सरांनी मला कळवलं का नाही? काय झालं असेल, काय झालं असेल? आता सायलीला खूपच चिंता वाटायला लागते. तोपर्यंत तिकडे आता कल्पना येते, काय ग सायली, काय घडलं असेल? सायली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, नेहमी सत्याची जीत होते, तुम्ही काळजी करू नका. यावरती कल्पना म्हणते, कसलं सत्य, काय सत्य? आत्तापर्यंत बघती आहे तर असत्यच चाललेलं आहे, असत्याचीच सगळी साथ देत आहेत, मला खूप भीती वाटते. सायली म्हणते, आई जर का आपणच हिंमत हारली तर अर्जुन सर, चैतन्य सर यांना कोण हिंमत देणार? आणि देवी आईवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, तिनं कधीही असत्याची साथ देणार नाही. हा असत्य आधी सगळ्यात पुढे पुढे करत असतं, पण ज्या वेळेला खरी वेळ येते ना, सत्याची बाजू सगळ्यांना समजते. असं म्हणत सायली बिचारी आपल्या परीने कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता चैतन्य आणि अर्जुन रविराजांना बाहेर भेटायला येतात आणि सिनियर, काय झालं, काही निकाल आतमध्ये लागला का? रविराज म्हणतात, त्यांचा निर्णय झालेला आहे, म्हणजे त्यांचा निर्णय होतोय, मी माझी बाजू पॉझिटिव्हली मांडले, आता काय निर्णय ते घेतील ना याच्यावरती डिपेंड आहे. मग तिघजण बाहेर उभे असतात. तेवढ्यात आतून दुसरे एक वकील येतात. रविराज म्हणतात, काय झालं? यावरती मग मात्र तो म्हणतात, आतमध्ये चर्चा चालले, पण काय चर्चा होते मला काही अजून कळलं नाही, तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र चैतन्य आणि अर्जुन बाहेर येतात. तोपर्यंत रविराज म्हणतात, हे बघ अर्जुन, तू चिंता करू नकोस, काहीतरी चांगलंच निघेल. अर्जुन म्हणतो, काय चांगलं निघेल? या साक्षीने या सगळ्या प्रकरणात आपल्याला असं अडकवून ठेवलंय ना. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन मला माफ कर, हे सगळं माझ्यामुळे घडलंय, मी या सगळ्याला दोषी आहे. त्या मूर्ख साक्षीच्या मी प्रेमात पडलो नसतो ना तर कदाचित ही आपल्यावरती वेळच आली नसती. यावरती अर्जुन म्हणतो, चैतन्य तुझा काही दोष नाहीये, दरवेळेला तू स्वतःला दोष देणं बंद कर बरं, हे बघ तुझा काहीही दोष नाहीये. असं म्हणत अर्जुन चैतन्याला समजवत असतो. तोपर्यंत कल्पना आणि सायली या देवी आईच्या समोर येतात आणि कल्पना सांगते, मला तर आता खूप भीती वाटते ग सायली. सायली म्हणते, हे बघा आई, आपण देवी आई पुढे दिवा लावूया, तिला साकडं घालूया. आणि मग आता सायली दिवा लावते, देवी आईला साकडं घालते. ज्या कामासाठी रविराज सर, अर्जुन सर आणि चैतन्य सर गेलेत ते काम व्यवस्थित होऊ दे, त्यांच्यावरचा जो वकिलीवरती डाग आहे तो डाग अगदी व्यवस्थितपणे धुतला जाऊ दे. असं म्हणत सायली देवी आई समोर दिवा लावते. पण अचानक दिवा विझल्यामुळे सायलीला आता मात्र काहीतरी चुकीचं घडणार याचा संकेत मिळतो. पण ती कल्पनाला काहीही न बोलता देवी आईची मनोभावे प्रार्थना करत असते.
तोपर्यंत अर्जुन आणि आता रविराज बाहेर येतात आणि बाहेर आल्यावरती त्यांच्या एक गोष्ट लक्षात येते की चैतन्य तिकडे नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात, अचानक हा गेला कुठे? अर्जुन म्हणतो, काहीच कळत नाहीये, आत्ता तर आपल्याला म्हणाला होता की मी इकडेच आहे म्हणून, मग गेला कुठे? चैतन्य कुठेच दिसत नाही. मग अर्जुन आणि रविराज हे सुद्धा घरी जातात. अर्जुनला रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, आपण चैतन्याला बघूया कुठे गेलाय ते, मी फोन करतो. पण त्यावेळेला घरी आल्यावरती अश्विन सगळ्यांना आपल्या रूममध्ये बोलवतो आणि दादा हे बघ, चैतन्याने प्रेस कॉन्फरन्स घेतले आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये काय सांगितले. मग सगळेजण टीव्हीवरती चालू असलेली चैतन्याची प्रेस कॉन्फरन्स बघतात. प्रेस कॉन्फरन्समध्ये चैतन्याने सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये दोष फक्त माझा आहे, तो दोष अर्जुनचा नाहीये. मी साक्षीची फसवणूक केले, अर्जुनला या सगळ्यातून मुक्त करण्यात यावं. चैतन्याने आरोप स्वतःवरती घेत स्वतःला गिल्टी सिद्ध करत अर्जुनची सुटका केली. या सगळ्यावरती अर्जुन काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरणार.